श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. महाभारतातील युद्ध संपल्यानंतर भगवान श्रीकृष्ण हे आपल्या स्वग्रही म्हणजे द्वारकेला जाण्यासाठी निघणार तेव्हा भगवंताची, भगवान श्रीकृष्णांची जी आत्याबुवा कुंती हीच भगवान श्रीकृष्णांच्या उपकारांची आठवण येते. कुंतींना भगवान हे सर्वस्व वाटतात. भगवान श्रीकृष्ण ज्यांनी पांडवावर अनंत उपकार केलेले आहेत ते तिला सर्वस्व वाटतात, कारण ती म्हणते, हे श्रीकृष्णा, हे श्रीकृष्णा, जसे जलाशिवाय नदी नाही, प्राणाशिवाय शरीर नाही आणि कुंकुवाशिवाय सौभाग्यवती स्त्री सोबत नाही, त्याप्रमाणे कृष्णा तुझ्याशिवाय या पांडवांना काही महत्व नाही. भगवान श्रीकृष्णांनी पांडवावर अनंत उपकार केलेले कुंतीला आठवतात. लाडवामधून झालेल्या विष प्रयोगातून भीमाला वाचवणारा श्रीकृष्ण, लाक्षागृहातून पांडवाची सुटका करणारा भगवान श्रीकृष्ण, भर सभेमध्ये द्रौपदीचे वस्त्रहरणापासून लज्जारक्षण करणारे श्रीकृष्ण, भगवंत आपणाला केव्हा काय देतील हे सांगता येत नाही. ज्यावेळी दुशासन द्रौपदीचे भरसभेमध्ये वस्त्रहरण करतो, तिला निर्वस्त्र करण्याचा प्रयत्न करतो, परंतु भगवंत ज्याला वस्त्र देतो त्याला निर्वस्त्र कोण करणार? असे अनुभव मनुष्याला जीवनामध्ये अनेक वेळेस येतात, परंतु त्या संकटाच्या काळी कोणीतरी येऊन आपल्याला मदत करते. त्यावेळेला आपण असे समजा की त्या व्यक्तीच्या रूपामध्ये ईश्वरच आपल्याकडे येऊन त्यांनी आपल्याला मदत केलेली आहे. आपण सर्व मनुष्य प्राणी ईश्वराचेच अंश आहोत, परंतु हा जीव जो आहे तो भगवंताला विसरतो, कारण विद्यामद, यौवनमद, द्रव्यमद आणि अधिकारमद हे मनुष्याकडे आल्यानंतर मनुष्य भगवंताला विसरून जातो. भगवंताविषयी त्याच्या मनामध्ये विसर पडतो. विद्यामदामुळे एखादा ज्ञानी माणूस, एखादा प्राध्यापक भजन कीर्तन करताना, ऐकताना टाळ्या वाजवत नाही, कारण त्याला टाळ्या वाजविण्याची लाज वाटते. पण तो ज्ञानी माणूस त्यांचा लहान मुलगा खेळताना मात्र टाळ्या वाजवेल, कारण जी विद्या आहे त्या विद्यामदाने तो भगवंताला विसरतो व त्यांचा अपमान करतो. दुष्टांचा विनाश करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी अवतार घेतला आणि युद्धामध्ये भस्म भीष्म पितामह हे बाणांच्या मृत्युशय्येवर पडलेले आहेत.
तेव्हा भगवान श्रीकृष्ण पितामहाला म्हणतात, पितामह, तुम्ही कौरवांच्या बाजूने न लढता पांडवांच्या बाजूने का लढले नाहीत? तेव्हा भीष्म पितामह सांगतात, मी कौरवाकडून यांच्यामुळे राहिलो, कारण की मला देवा, हे श्रीकृष्णा, तुम्ही ज्या वेळेला पांडवांच्या रथामध्ये बसाल त्यावेळेला मला समोरासमोर तुमचे दर्शन होईल. आणि जिकडे भगवंत आहेत, जिकडे श्रीकृष्ण परमात्मा आहेत, त्यांचा विजय निश्चित आहे हे मला माहीत असताना सुद्धा अंतिम समयी तुमचे दर्शन व्हावे म्हणून मी कौरवांच्या बाजूने लढलेलो आहे. आणि तुम्ही जी प्रतिज्ञा केली होती की मी युद्धामध्ये शस्त्र उचलणार नाही, ती प्रतिज्ञा पण मला आपल्या हातून तोडावायची होती आणि ती भक्ताची प्रतिज्ञा, माझी प्रतिज्ञा तुम्ही ती पूर्ण केलेली आहे. भीष्म पितामह म्हणतात, हे भगवंता, मला माहीत होते तुम्ही माझ्या अंतकाळी माझ्याजवळ नक्कीच येणार आणि मला भेटणार. आणि भीष्म पितामह भगवान श्रीकृष्णांना विचारतात, हे देवा, मी कोणते पाप पाहिलेले होते त्यामुळे मला या बाणाच्या शय्येवर पडावे लागलेले आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण भीष्म पितामहांना उत्तर देतात, पितामह, ज्या दिवशी भरसभेमध्ये द्रौपदीचे वस्त्रहरण होत असताना तुम्ही दुशासनाला रोखलेले नाही, तुम्ही द्रौपदीचे वस्त्रहरण होत असताना हतबल होऊन शांतपणे घडलेली घटना पाहत राहत होता. तुमच्यासारखी निस्पर्श माणसे ज्या सभेमध्ये आहेत तेथे अन्याय होणार नाही अशी द्रौपदीला खात्री होती. परंतु त्याच द्रौपदीने तुमच्याकडे पाहून धावा केल्यानंतरही तुम्ही तिच्याकडे पाहत राहिलात. तेव्हा तिने माझा धावा केला आणि मी सभेच्या ठिकाणी आलो. गुप्त रूपाने तेथे येऊन द्रौपदीचे रक्षण केले. तुमच्यासमोर होत असलेला अन्याय पाहून तुम्ही गप्प राहिलात. त्या गप्प राहण्याचे पाप तुमच्याकडून झालेले आहे, त्याचीच ही शिक्षा तुम्ही भोगत आहात. पितामह भीष्मांनी भगवान श्रीकृष्णांचे संपूर्ण निवेदन शांतपणे ऐकून घेतले आणि मनोमन भगवान श्रीकृष्णांना नमन केले. बाबांनो, ज्यांना इच्छा मरण आहे त्या भीष्म पितामहांनी भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे भगवंता, मला बाणाच्या शय्येवर पडून एवढे कष्ट का भोगावे लागले? तेव्हा भगवंत सांगतात, भगवान श्रीकृष्ण सांगतात, हे पितामह, तुम्ही तुमच्यासमोर द्रौपदीचे वस्त्रहरण होत असताना तुम्ही ते रोखू शकले असते, परंतु तुमच्यासमोर तिच्यावर होत असलेला अन्याय तुमचा धावा करून सुद्धा तुम्ही रोखू शकला नाहीत. यामुळे तुम्हाला हा त्रास त्या पापामुळे भोगावा लागलेला आहे. म्हणून आपल्यासमोर जर कोणी कोणावर अन्याय करत असेल तर तो उघड्या डोळ्याने पाहू नका, कारण हतबल माणसावर कोणी अन्याय करीत असेल आणि आपण तो निमूटपणे सहन करून पाहत असाल तर आपणाला त्याचे प्रायश्चित नक्कीच भोगावे लागेल. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी श्रीराम जय राम जय जय राम.